नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचा हा शुक्रवारचा दिवस आनंदात जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा वगैरे, चहा पाणी झाला का? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग तर गावात झालेली आहे, पण मी आत्ता स्वयंपाक वगैरे झालेला आहे, चहा पाणी झाला आणि मग आता म्हणलं चला आता आपण चहा घेतल्यानंतरून आपण लाईव्ह जाऊ. झाला का तुम्हा सर्वांचा चहा पाणी?
मला डब्बा द्यायचा होता त्यांचा, तर मग डब्बा वगैरे स्वयंपाक सकाळीच होऊन जातो. आता जनावरांचं आवरून घ्यायचं आणि मग ब्लाऊज शिवायला सुरुवात करायची आहे. आता आपला चहा पाणी झाला, आता त्यांचा चहा पाणी करावं लागेल मला. Blouse cutting पण भरपूर करायचे आहेत आपल्याला. अजय कुमार हां यांनी हॅलो म्हटलेले आहे. हॅलो दादा, तुम्हाला पण, तुम्हाला गुड मॉर्निंग. भैया जी आपको भी सु काय सुप्रभात. हर हर महादेव. शुभ सकाळ ताई. कविता ताई आल्या. हा बघा तुमची कमेंट आता मराठीमधून यायला लागली बरं का ताई. गुड मॉर्निंग कविता ताई. झाला का तुमचा चहा पाणी? हर हर महादेव ताई, तुम्हाला पण हर हर महादेव ताई. श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? म्हणलं आता आहे ना, चला स्वयंपाक वगैरे झालेला आहे. स्वयंपाक झाला, चहा झाला, आता जनावरांचं आवरायचं आणि मग ब्लाऊज कटिंगला बसायचं आणि मग ब्लाऊज शिवायला सुरुवात करायची. तुमचं काय काय झालं ताई? जेवण एवढ्या लवकर? काय करणार आहे, काम भरपूर आहे ताई, पण मग प्रपंचासाठी आपल्याला करावंच लागतं ना. भाभीजी चंद्रासाठी काम करणारा अकाली मृत्यू पावतो. महाकालच्या भक्त हर हर महादेव. उद्याबद्दल काय करावे?
नाही ताई, आपल्याला कामच नाही चुकलेलं. काम आहे आपल्या शेवटपर्यंत. जेव्हा आपण शेवट जाऊ तवर आपल्याला काम करावाच लागणार आहे. कामाशिवाय पर्याय नाही. अजय भैया, मुझे आपकी कमेंट समझ में नहीं आ रही है. भाभी जी, चंद्रासाठी काम करणारा अकाली मृत्यू पावतो म्हणजे काय होतं याचा अर्थ? कविता ताई, तुम्ही तरी सांगा मला. आता बघा आमची टुनटुनी आवाज देती. उ उ उ काय नाही कळालं. <laughs> उज्जैनला जायचं का ताई? आम्ही जाऊन आलेलो आहे उज्जैनला, ओंकारेश्वरला. आम्ही संपूर्ण आमची फॅमिली होती, पूर्ण कुटुंब होतं आमचं. माझी जाऊबाई, मी, आमची मुलं. फक्त माझी मुलगी नव्हती आमच्यासोबत. तिचं दहावीचं वर्ष होतं. आमची टुनटुनी म्हणजे माझी म्हणजे आमची शेळी ना, ती जनलेली आहे ना बघा, मी तिचा व्हिडिओ टाकलेला आहे. ही बघा आमची टुनटुनी. तर तिचं मी नाव आहे ना टुनटुनी ठेवलेली आहे. तिला टुनटुनी बोललं का तिला लगेच कळतं. आणि मी गाईला आहे ना स्वामिनी बोलते, तर स्वामिनी जरी बोललं का ती लगेच अशी आपल्याकडे मोठे मोठे डोळे करून बघती. ताई, भरलेलं वांगं बनवलेलं आहे. तुम्हाला सांगते, चपात्या केलेल्या आहेत आणि संध्याकाळी खिचडी भात केलेला होता, तो पण आहे. तुम्ही काय बनवलं ताई स्वयंपाक? या ना खायला. <laughs> आज आमच्या अखंड हरिनाम सप्ताह आहे ना, तिची आज समापती आहे. मग ते मला म्हणले, तू एवढं कशाला पीठ मळलं? मी म्हणलं, अहो मला ब्लाऊज शिवायचे आहेत, मला वेळ भेटला तर मी जाईल, नाही वेळ भेटला तर मग घरीच जेवण करेन. सासूबाई, हां, सासूबाई कालपासूनच सप्त्याला गेलेल्या आहेत. म्हणजे त्या कालच आल्या होत्या माझ्याकडं. आणि मग त्या येणार आहेत. त्या जेव्हा येतील ना तेव्हा मी तुम्हाला आहे ना त्यांचा तुमचा व्हिडिओ आहे ना मी त्यांना दाखवील बघा. म्हणून ह्या आहेत कविता, त्यांना तुम्हाला बघायचं आहे. ताई, टमॅटोची चटणी पण आवडते आणि कढी पण आवडते, पण काय होतं मला आहे ना कढीने पित्त होतं.
त्या दोन्हीपैकी काहीतरी एकच खायचं. एक तर कढी खायची नाही तर टमा टमाट्याची चटणी खायची. काय होतं, आपण ब्लाऊज शिवतो, वेळेवर जेवत नाही आणि आपलं जेवण वेळेवर जर नाही झालं मग आपल्याला हा पित्ताचा त्रास होतो. बघा ना ताई, माझी दीदी आली का कॉलेजवरून, मग आम्ही दोघीजणी जाऊ पटकन प्रसादाला का होईना. आणि समजा नाही जायला भेटलं तर सासूबाई प्रसाद का होईना घेऊनच येणार आहेत. ताई तुम्ही काम आवरता का? बरं बरं चालेल. हां, मी आज आहे ना ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. बरं बरं चालेल, मी त्यांना सांगन ताईंनी तुम्हाला नमस्कार म्हणलेला आहेत. ताई जेव्हा तुम्ही शिर्डीला येशाल ना तेव्हा आमच्या घरी या. तुम्ही साईबाबाच्या दर्शनाला आलेला आहात का? हा का ताई? असं बरं वाटतं बरं का कोणीतरी आपल्याला बहिणीसारखं बोलल्यावर. तुम्ही पण मला माझ्या बहिणीसारखंच आहेत. कारण काय ना ताई, जवळच्या नात्यापेक्षा जे आपलं हे आपलं नातं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एक प्रेमाने आपला संबंध जोडला गेलेला आहे. ही पण आपली फॅमिलीच आहे. यूट्यूब फॅमिली म्हणजे आपलं एक घरच आहे. तर असे जर आपले नातं जर आयुष्यभर आपण जवळ आहे ना तर आपण आयुष्यभर आपलं नातं जपू. मी पण ताई सगळं खाते. मी मध्ये मध्ये ना नॉनव्हेज बंद केलं होतं, पण मला आहे ना खूप त्रास होत होता. मला कंबरेचा त्रास खूप होत होता. मग मी डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टर म्हणे तुम्हाला कॅल्शियम कमी पडलं ताई, तुम्ही नॉनव्हेज खायला सुरुवात करा. मग मी परत नॉनव्हेज खायला सुरुवात केलं ताई. चालन ताई. कविता ताई बाय बाय म्हणतात ते. बाय बाय कविता ताई, तुम्हाला परत एकदा गुड मॉर्निंग. श्री स्वामी समर्थ. ताई मी लाईव्हच नाही ते आले दोन तीन म्हणजे ना थोडा मुलीचं बारावीचं प्रॅक्टिकलचं चालू, मोबाईल तिलाच लागतो. मला जाऊ दे, आपलं काय काम चालूच राहतं. करू द्या तिला अभ्यास, तिचं बारावीचं वर्ष आहे. ओके ताई, चालन चालन. आणि मी पण टाकणार आहे व्हिडिओ आज कटिंगचा. तुम्ही पण काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगा. नाही ताई, मेन शिर्डीला नाही, शिर्डी आमच्यापासून अठरा किलोमीटर आहे. आणि शिर्डीला माझे मिस्टर आहे ना, म्हणजे अशी टपरी आहे त्याच्यावरती वडापावचं वडापावचं करतात ते. तर तुम्ही शिर्डीला आलात का मला एक कॉल करा किंवा मला मेसेज करा.
शिर्डीला खूप छान वाटतं बरं का आल्यानंतरून, मन खूप प्रसन्न होतं साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतरून. चालेल, धन्यवाद ताई, या. Bye bye. मला हे उ ऊ नाही कळालं ताई. Okay okay. तुम्ही पण मला माझ्या बहिणीसारख्याच आहात. मला पण ताई दोन बहिणी आहे आणि एक म्हणजे दोन भाऊ होते. एक भाऊ माझा ॲक्सिडेंटमध्ये वारलेला आहे आणि एकच भाऊ आहे मला. आणि जाऊ द्या, बहिणींचं काय सांगायचं तुम्हाला, सक्क हे कधीच कामाला येत नाही. ताई तुम्ही थंडीमध्ये ना, तुम्हाला मी सांगितलं होतं अंडे उकडून खात जा. आपल्याला कॅल्शियमचा कमी पडल्यानंतरून हाच त्रास होतो बरं का आपल्याला. थंडीमध्ये हातपाय दुखणं, कमरेचा त्रास होणं, मणका दुखणं. तुम्ही ना दररोज असं नाही का, दररोज तुम्ही एक जरी अंडं उकडून खाल्लं ना तरी तुमच्यासाठी चांगलं आहे. नाही ताई, वॉच टाईमच नाही झाला. मी खूप जवळ गेले होते वॉच टाईमच्या, पण माझा आदित्य आजारी पडला, मुलगा आजारी पडला, त्याच्यावर मी परत रिटर्न आले. म्हणजे मी फक्त दीडशे तर काहीतरीच तास राहिले होते माझे चार हजार तासाचा वॉच टाईम पूर्ण तयार व्हायला. पण तो इतका सिरियस झालेला होता ना, मी त्याच्या ह्याच्यात मी सगळंच विसरून गेले होते. माझे दोन महिने कुठं गेले मला काहीच कळालं नाही. आता ते नुसता रिटर्न येतोय. फक्त हे दोन तीन दिवस पण नाही व्हिडिओ टाकले तर लगेच रिटर्न आला. रेग्युलर काम केलं तरच काम केलं तरच मेवा भेटतो आपल्याला. हां, मग मी पण मला विश्वास आहे देवावर, म्हणलं जाऊ दे आपलं काम करत राहू, जेव्हा होईल तेव्हा होईल वॉच टाईम कंप्लीट. एवढा काय लोड घ्यायचा. आपल्याला माहिती आहे आपण रेग्युलर काम केलं तर आपला वॉच टाईम कंप्लीट होणारच आहे. पण आपण रेग्युलर काही केलंच नाही तर आपला वॉच टाईम कसा कंप्लीट होईल. तुमचा झाला का ताई वॉच टाईम कंप्लीट? अहो ताई, तुमचा वॉच टाईम कंप्लीट झाला का मला सांगा आणि मग मला बाय बाय करा, म्हणजे माझ्या मनात राहून जाईल.
अहो, तुमचा वॉच टाईम कंप्लीट झाला का? तुमचं चॅनल मोनेटाईज झालं का? कविता ताई गेल्या का काय? गेल्या वाटतं. कविता ताई मला म्हणतात का तुम्हाला बघितलं का मला माझ्या बहिणी, म्हणजे तुम्ही सेम माझ्या बहिणीवाणीच दिसतात, त्या पण मला माझ्या बहिणीवाणीच दिसतात बरं. पण सगळ्यात मोठी मी आहे. तर आम्हाला जर आम्ही जर बहिणी बहिणी जर असं एकत्र उभं राहिलो ना तर कोणालाच कोण नाही ओळखू येत. सगळे असे वाटतं सेम सेम दिसतात. मी तुम्हाला आता माझ्या बहिणीचा फोटो टाकते बरं स्क्रीनवर, म्हणजे आम्ही दोघीच आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, ही माझी बहीण आहे, ही मी आहे. तर कसे आम्ही दोघी तुम्हाला सेम सेम दिसतो का मला सांगा. नक्की ताई, तुम्ही व्हिडिओ टाकला का मी तुमचा व्हिडिओ नक्की बघणार आहे.
चला आता दहा वाजून नऊ मिनटं झालेले आहेत. आता माझ्या शेळ्या किंवा माझी गाय मला थोड्या वेळाने आवाज द्यायला सुरुवात करतील, म्या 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 चालू करतील. तर ते आवाज द्यायच्या आधीच आपल्याला त्यांना खायला वगैरे टाकावं लागेल, म्हणजे मग आपण आपल्या कामाला मोकळं. कशी दिसती बघा आमच्या बहिणी बहिणीची जोडी. मी काय साधी सिंपलच असते, लई मेकअप वगैरे मला आवडतच नाही. आवडत नाही म्हणजे मी म्हणजे आम्ही खेडेगावात असल्यामुळं काही एवढं मेकअप वगैरे करायचं विशेष नाही. कुठं काही जायचं असलं, लग्न वगैरे असलं तरच, नाही तर आपलं सिंपलच. आणि ती कशी कोकणात असती, मुंबईला पण त्यांचं जाणं येणं असतं किंवा मुंबईला पण राहतात ते. तर तिला सगळंच आवडतं, म्हणजे मेकअप वगैरे. ती साडी तर रेग्युलर अजिबात नाही घालत, तिला साडी जमतच नाही. साडीचा आणि तिचा युगायुगाचा संबंध नाही. कधीतरी लग्न कार्याला घातली तर घातली ती साडी, ते पण मी बडबड करते तवा घालती. दिदे बरं आहे माझा ड्रेस. मला या भाऊंची कमेंटच नाही कळाली, पण मग असं झालं काय उत्तर द्यावं त्यांना. भाभीजी मी मी भोले बाबाच्या नगरी बनारसीला आहे. जय जय महादेव. तुम्हाला पण दादा जय जय महादेव. शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ.
सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला मग आता आपला लाईव्ह आपण इथंच बंद करणार आहोत. बाय बाय सर्वांना, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ शुक्रवार.